माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपल्या आजीसोबत आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला निघालेल्या वारकरी तरुणावर काळाने वाटेतच घाला घातला. आंघोळीसाठी नीरा नदीत उतरला आणि काळाने डाव साधला. 20 वर्षाच्या जालन्याचा गोविंद फोके सकाळी पाण्यात वाहून गेला. त्यातच त्याचा बुडून मृत्यू झाला. गोविंदा वाहून गेल्यानंतर आजीने हंबरडा फोडला तर कुटुंबियाच्या आक्रोशाने गावकरीही हळहळले. त्याचा शोध सुरू असून अखेर 36 तासानंतर गोविंदाचा मृतदेह हाती लागला. तो मृतदेह बघून कुटुंबियांनी आक्रोश केला. त्यांच्या आक्रोशाने नीरे नदीकाठ गहिवरूनच गेला. नदीच्या प्रवाहासोबत मृतदेह वाहून गेल्याने NDRFकडून मृतदेह शोधण्याचे काम सुरू झाले होते. मृतदेह सापडत नसल्याने पंढरपूर येथील आदिवासी कोळी रेस्क्यू टीमचीही मदत घेण्यात आली. 36 तासानंतर रेस्क्यू टीमला मृतदेह सापडला. अकलूजकडच्या 2 किलोमीटर लांब नीरा नदीत मृतदेह पाण्यात तरंगताना दिसला. मृतदेह सराटे नदी किनारी आणून फोके कुटुंबियांना सोपवण्यात आला. पाण्याच्या गटांगळ्या खाणाऱ्या गोविंदला पाहून शेजारी होमगार्ड राहुल ठोंबरे यांनीही लगेच पाण्यात उडी मारली व गोविंदच्या हाताला धरून ठोंबरे यांचे बाहेर काढला. नदीत प्रवाह तीव्र असल्यामुळे ठोंबरे यांच्या हाताला गोविंदा लागलाच नाही. तो अचानक गायब झाला. त्यानंतर त्याचा मृतदेहच सापडला. मागील 75 वर्षांपासून दिंडीवारीमध्ये सहभागी होत असून पहिल्यांदाच अशी घटना घडल्याचं नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.